नमस्कार मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, मी आज लालबागला आलो आहे आणि लालबागमध्ये आपण LalbaugchaRaja जिथून येतो आणि जातो त्या रस्त्यावरती आहे. आणि आता मी तुम्हाला आता काही दृश्य दाखवतोय आता इकडची. सो फायनली मित्रांनो, इथून रस्ता चालू होतो. आपण आता बघूया, सगळं पूर्व पूर्ववत चाललंय आता. सगळी दुकानं परत चालू झाली आहेत. मित्रांनो, बघतो आपण. सो फायनली आपण आता एका दुकानात जाऊया आणि क लालबागच्या राजाचे म्हणजे आपण म्हणतो ना, ही जी एंट्री आहे, या एंट्रीपासून हे एक असं दुकान आहे, तिकडे आपण जाऊया आणि बोलूया. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
LalbaugchaRaja चं विसर्जन आणि उत्सव याबद्दल काय बोलताय इकडचे एक रहिवासी म्हणून?
काय नाही, उत्तम रीती सर्व व्यव- उत्सव एकदम व्यवस्थित पार पडलेला आहे.
ओके,
आणि विसर्जन पण झालं, थोडाफार वेळ लागला पण तो विसर्जन पण व्यवस्थित सगळं पार पडलं.
दहा दिवस संपलेत तर कसं वाटतंय तुम्हाला?
वातावरण एकदम शांत झालेलं आहे सगळं, एकदम एकदम सुनसान झालेलं आहे सगळं वातावरण.
ओके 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 okay okay. चालेल, मी आता पुढे जातो आणि बघतो काय चाललंय ते. धन्यवाद. सो फायनली आपण आलोय आता. आपण इथून आता लालबागच्या राजाच्या स्टेजच्या इथे चाललोय. तर फायनली मित्रांनो, लालबागच्या राजाचं स्टेज. फायनली मित्रांनो, लालबागच्या राजाचं स्टेज आणि इथे आपला राजा बसायचा. एक सिक्युरिटीवाले दादा पण आहेत बसले तिथे.
आणि मित्रांनो, ही बघा होती चरण स्पर्शाची लाईन. तुम्ही यायचं आणि तो अ, ही जी लाईन होती ही व्ही आय पी दर्शनाची लाईन होती, आपण बघू शकतोय. मित्रांनो, तरी पण लोक येतात आहे, फोटोशूट करतात आहे आणि क- त्याचबरोबर भरपूर काही लोक इकडे येऊन अ, तिथे थांबतात आहे, फोटो काढतात आहे. मित्रांनो, आपण एक सिक्युरिटीवाले काका त्यांना विचारूया. काका नमस्कार.
मस्त.
काका, अ, LalbaugchaRaja अ, विसर्जन झालं तरी पण लोक भरपूर येत असतील इथे फोटो बिटो काढायला.
भरपूर येतात, रोज येतात.
ओके. आणि कसं आहे आता वातावरण इकडे?
वातावरण येतात, पाय पडतात.
ओके. मला एक गोष्ट सांगा, म्हणजे आता विसर्जन झालंय सगळं आहे, पण अ, आता तरी पण लोक येतात आणि ह्याच्या पुढचे जे काही कार्यक्रम आहेत, अ, जे सेक्युरिटी आहे, बाउन्सर्स आहेत किंवा काय आहेत, अ, ते म्हणजे आता तर नाही आहेत, म्हणजे ते पण असतात का नाहीतर इथे?
सिक्युरिटीवाले असतात जेव्हापर्यंत आहे मंडप आहे ते काढतात.
हम्म. ओके.
त्याच्यानंतर आमचा जॉब झाल्यानंतर आम्ही दुकानात निघतो.
ओके ओके या, धन्यवाद काका. लालबागच्या राजाच्या ह्या बॅक साईडमध्ये आपण बघतोय तर अ, ही व्ही आय पीची लाईन आहे. व्ही आय पी दर्शनाची जी लाईन होती ती इथून होती. आणि अ, मित्रांनो, हा बघा गेट, हा जो गेट आहे इथून अ, काही व्ही I Ps किंवा ही जी लाईन आहे हे बघा, बघायला गेलं तर भरपूर लाईन अशी करून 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 असे इथून इथपर्यंत इथे येतात आणि इथून आतमध्ये जातात. तर मित्रांनो, ही बॅक साईज आहे, बॅक साईडची सगळं हे आहे. हे बघा, आताच्या घडीला आपल्याला LalbaugchaRaja जरी अ, बघायला भेटत नसला तरी पण भरपूर लोक त्या हिशोबाने अ, एक अ, त्या स्टेजवरती एक आपला स्पर्श असावा म्हणून येतात आहे. इथे काय बांधकाम चाललंय, काही कामं चालली आहेत. तर अ, हे मंदिर आहे बघा, आपण मंदिरात आलो आपल्या.
आपण तिथे जाऊया.
आणि का हे आपल्या लालबागच्या राजाच्या पाठचं मंदिर आणि का हेच ते मंदिर जिथे आम्ही लहानपणी मंदिरात संध्याकाळी सातची आरती असायची, श्री हनुमंतरायाची, सर्व देवांची. तर हे ते मंदिर. आणि ही नवरात्रीतली आपली आई जगदंबा, आई अंबे माता, गणपती बाप्पा, श्री हनुमंतराया, श्री गुरुदेव दत्त आणि श्री महालक्ष्मी आणि ते हनुमंतरायाची प्रतिकृती. कारण का इथे भरपूर अ, मध्ये मध्ये तर येतच असतो. आपण बोलूया जरा. मंदिर जब पुराना था तब से बाबूलाल जी जो है वो ही है अभी. आप अ, उनके कौन लगते हैं?
काही
आप उनके भाऊ हो. ओके. अभी अ, लालबाग के राजा के पास आपको भी सेवा करने को मिलता है, तो कैसा लगता है?
अच्छा, ओके. और ये आप कितने साल से इधर? बीस साल. बीस साल से है. आणि ही पिंड मित्रांनो, मंदिर जेव्हा जुनं होतं तेव्हा इथे एक छोटासा एक ढोल होता, म्हणजे ह्या साईडला तो ढोल वाजायचा आणि मंदिर खूप त्या टायमिंगला वेगळं होतं. आता खूप मंदिर वेगळं झालंय, पण खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतंय. आणि इथे आल्याशिवाय अं, म्हणतात ना, खरंच खूप इथे आपल्याला भेटतं, समाधान भेटतं. फायनली आपण लालबागचा राजाचा जो दगड आहे मेन, हा तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास हा इकडेच असतो. आपण त्याच्या पाया पडूया, LalbaugchaRaja. आणि हा आपला LalbaugchaRaja मार्ग. ही लाईन म्हणजे इकडून पण एक रस्ता येतो आणि इथून पण रस्ता येतो आणि मध्ये इथून आपला LalbaugchaRaja आणि का- हा देणगी कक्ष आणि इथे सगळे आपले पदाधिकारी असतात बसलेले. फायनली मित्रांनो आपण अं, बघतोय बिल्डिंग नंबर तीन, LalbaugchaRaja गृहनिर्माण संस्था, तीन नंबर बिल्डिंग, ओमकार सदन. आपण बघतोय इथून एक रस्ता जातो आपला सरळ, जो गरम खाड्याच्या मैदानामध्ये, जिथे मुखदर्शनाची लाईन जी कंटिन्यू असते तिकडे. परत तिथे एक देणगी कक्ष म्हणून आहे तिथे. ही आपली बिल्डिंग LalbaugchaRaja गृहनिर्माण संस्था, अर्थात LalbaugchaRaja, ही आपली बिल्डिंग आणि हे मंदिर. मंदिर सध्या बंद आहे साईबाबांचं. आपण आता जातोय आपल्या बिल्डिंगच्या इथे. मित्रांनो ई विंग, ई विंग Wing, H wing, H wing आणि जी विंग. सो फायनली आपण आता आपल्या गरम खाड्यामध्ये येऊया, म्हणजे मैदानात येऊया. मित्रांनो, मुखदर्शनाची जी लाईन आहे ती बघा पूर्ण आता काढतात आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण हे आपलं क्रीडांगणाचं नाव आहे ॲक्च्युली गरम खाड्याचं. दादा नमस्कार.
हा बोला.
अं, तुम्ही इथे अं, अं, तुम्ही कमिटीमध्ये पण होतात?
हा होतो.
Okay okay. किती वर्ष होतात?
मंडळ अठ्ठावीस वर्ष मंडळ होते.
अठ्ठावीस वर्ष मंडळ होत होता.
हा हा.
तुमचा अनुभव कसा होता?
व्यवस्थित होतं, कारण मी अठ्ठावीस वर्ष गाडीवरती पण असायचो ना.
हो ना, कारण का तुम्हाला आम्ही लहानपणापासून बघायचो गाडीवरती, लालबागच्या राजाच्या गाडीवरती असायचा पण.
हा हो हो. बरोबर आहे. हा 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 हा. त्यांनी व्यव व्यवस्थित कामं केली आपण.
हा ना, आणि खूप अं, तुम्ही लोकांची मेहनत खूप होती त्या टायमिंगला.
नाही नाही, त्या टायमाला होती मेहनत.
खरं,
आताच्या टायमाला सगळं रेडीमेड आहे आता.
सगळं रेडीमेड आहे, पण उत्साह काही कमी नाही झाला आपल्या लोकांचा.
हां. नाही नाही, बरोबर.
नाही नाही, धन्यवाद. सो मित्रांनो, बघायला गेलं तर त्या टायमिंगपासून ते आत्तापर्यंत लालबाग अ, चं पूर्ण डेव्हलपमेंट अशी झाली आहे ना, म्हणजे आता गल्लीतले रस्ते जरी ओळखता येत नसले, आता आपण बघतोय इथे एक अजून एक कन्स्ट्रक्शन होत आहे, हे बघा.
हां.
तर आता इथे जे कन्स्ट्रक्शन होत आहे ते आपण माहीत नाही एक्झॅक्ट काय, पण ह्या आपल्या बिल्डिंग भरपूर काय सांगतात ते. मित्रांनो, खूप फेमस होतं हे हाडवैद्य मामा. मित्रांनो, आपण बघतोय हाडवैद्य कोल्हापूर, अं, कोल्हापूरकर हाडवैद्य मामा.
आणि काय?
जेव्हा लहान होतो तेव्हा अं, म्हणजे अक्षरशः मामांकडे दुपारपासूनच लाईन असायची. मामा दुपारपासून यायचे, ते पूर्ण रात्रभर त्यांची अं, जे पेशंट असायचे त्यांचा लेप लावण्यापासून सगळ्या गोष्टी होत्या. तर आपण आता त्यांच्या मामांचे अं, अं, दादा आपलं नाव काय?
दुकानामध्ये आहोत. आलम.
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 दादा, अं, मामा अं, किती वर्ष झाले एक्सपायर होऊन?
मग पाच वर्ष झाले.
पाच वर्ष झालं. ओके. आणि का म्हणजे काय एक सांगू शकता ह्या दुकानाबद्दल? का का आम्ही दुकान पहिलं त्या टायमिंग तिकडे बघायचो आम्ही.
देवळाच्या देवळाच्या पाठी होती.
हा, का का आमचं कंटिन्यू आम्ही लहान लहान होतो, आम्ही तेव्हापासून आम्ही मामांना खूप बघत आलो आहे.
आता इकडे. हम्म.
कसा आहे तुमचा अनुभव, कसा आहे दुकानाबद्दलचा आणि कसे गिराईक येतात, केस कसे काय?
चांगलं गिरायक येत
Okay okay. लालबागच्या राजाच्या बाजूलाच आहे हे दुकान. काय वाटतं, काय तुम्ही प्रतिक्रिया द्याल त्याबद्दल, काय सांगू शकता?
लालबागमध्ये गणपती नाही, चांगलं.
हां, आपल्याला इकडचे खूप जुनी व्यक्ती भेटले आहे, जुने रहिवासी आहेत आणि खूप म्हणजे आम्ही एका टायमिंगला आम्ही म्हणजे घाबरायचो यांना, सुनील मामांना.
जुने रहिवासी.
सुनील मामा कसे आहेत?
हां, बरं.
ठीक आहे. आणि कसं वाटतंय एकदम म्हणजे दहा दिवस परत यावे असं वाटतं प्रत्येकाला. तुमच्या काय, तुम्ही काय बोलू शकता ह्या टायमिंगला?
काय दरवर्षीप्रमाणे येतात, दिवस येऊन जातात सगळे, असेच गडबड असते इकडे दहा दिवस.
आहे ना, खूप बरं वाटतं.
हं, सगळा मजेशीर वातावरण असते.
ओके ओके, खूप लालबागकर असल्याचा लय अभिमान आहे आपल्याला. धन्यवाद.
धन्यवाद.
एक शिराळकर चिकन शॉप म्हणजे आम्ही पण बघायचो केव्हा लालबागला फक्त हे एकच दुकान असायचं त्या टायमिंगला. आणि आपण बोलतोय.
मार्केटमध्ये.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार.
हा, कसे आहेत?
ठीक आहे.
हां, ओके ओके ओके. म्हणजे आपण एका टायमिंगला सगळं पाठी दुकान होतं, आता परत आता इथे आलं.
हो हो, पाठी होतो, आता पुढे आलो आम्ही.
हां, काय बोलताय, कसा अनुभव कसा आहे?
काय बरं आहे.
लालबागच्या राजाच्या बाजूलाच आहे आपण राहायला.
हो, बरं, बाजूलाच आहे आम्ही सगळे.
हम्म.
चांगलं आहे.
हम्म.
त्या दिवशी बी दिलेली मी मुलाखत.
ओके, भरपूर जण येतात, मुलाखती देऊन जातात.
हो. हां, चांगला अनुभव आहे, गिऱ्हाईक बी चांगला आहे इथं.
ओके, बरं वाटतं. हो ना, धन्यवाद. मित्रांनो, आपण आता इथून त्या साईडला चाललोय आणि त्या साईडला आपण जातोय आणि बघूया आता काय वातावरण. माझं घर इथून आता आम्ही चाललोय वरती दुसऱ्या मजल्यावर जेविंगमधून आता जस्ट आलोय. आता आम्ही चाललोय आमच्या घरामध्ये. सो फायनली मित्रांनो आपण चाललोय आता. मित्रांनो, मी आलेलो आहे आमच्या बिल्डिंगमध्ये आणि मी आमचं दुसऱ्या मजल्यावर घर आहे. आम्ही म्हणजे माझे आम्ही आमची चाळीमध्ये आम्ही जेव्हा राहायचो म्हणजे आमचे सख्खे शेजारी म्हणतात ना, एकदम सख्खे शेजारी. तुम्हाला मी दाखव. आणि का दिनेश दादा, आणि का हे सगळे हे आमचे सगळे सख्खे शेजारी होते. म्हणजे एका टायमिंगला आम्ही एकमेकाच्या घरी जाऊन जेवण, झोपणं ह्या सगळ्या गोष्टी असायच्यात आणि खूप बरं वाटतं आता भरपूर टायमिंग नंतर येणं जाणं होतच असतं. बाबू दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण लालबागला राहतो, आपण चाळीतले दिवस आता बिल्डिंगमध्ये आणि एक लालबागच्या राजाची सेवा, काय काय बोलतोयस?
हो, भाग्यवान आहोत आम्ही, लालबागमध्ये राहतो आणि पूर्वीचे दिवस खूप चांगले होते, मज्जा होती.
नाही खरं खूप मस्त वाटतंय.
आता फक्त गर्दी आहे आणि पूर्वी आम्ही स्टेजवर वगैरे झोपलेले आहोत लहानपणी.
हा, Yes yes.
आता जवळ जाणे <laughs> कठीण होतंय.
हा नाही, पण एक आहे, आपल्या ह्या लालबागच्या मातीमध्ये अशी काही जादू आहे ना, म्हणजे इकडची जी काही व्हायब्रेशन आहेत ना, हे आपण कधीच नाही विसरू शकत. म्हणजे त्या टायमिंगला LalbaugchaRaja आपण जेव्हा होतो त्या टायमिंगला आणि आता पण बघतोय, हा म्हणजे पब्लिकने मोठा केलाय. काय बोलतोस?
बरोबर.
आणि तसं बघितलं जगात सगळ्यात सुंदर काय असेल ना तर LalbaugchaRaja.
LalbaugchaRaja. खरं खरं.
एवढा सुंदर, जबरदस्त.
येस येस. दादा, आता चाळीतलं वातावरण आणि आपण आता बिल्डिंगमध्ये आलो, काय वाटतंय एकदम?
मग
कारण का हे
नाही, चाळीत असताना आमची घरं लहान होती, पण मनं मोठी होती.
हं. जो घरोबा होती ना, लय मोठी होती.
हा, ते चाळ म्हणजे कुटुंब होतं.
तुला माहिती आहे का अ, द- बाबू दादा, आपण रात्रीचे भजन करायचो, अ, आपली सगळी माणसं होती.
हा, बरोबर. भजन करायचे, मखर वगैरे करताना पण दहा दहा पंधरा पंधरा दिवस राबून ते सगळे थर्माकोलचे तुकडे कागद रंगीत पडलेले असायचे.
येस येस येस. आणि आबा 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 खूप त्या टायमिंगला एकदम म्हणजे त्यांच
आज आता ते सगळे तुकडे वगैरे नसतात, काही नाही. आता लोकांकडे वेळच नाही खरं तर.
हा, खरं खरं.
धावपळ, दोन दिवसाआधी तयारी करतात आणि मोकळे होतात.
येस येस. तुला आठवतं का आपले?
मग घरं भरलेली नसतात, पण डोळे भरलेले असतात.
येस, शंभर टक्के. आपली होळी आठवते का? आपण होळी करायचो पूर्ण, म्हणजे त्या टायमिंगला दहीहंडी, अक्षरशः म्हणजे तो आपली चाळ जरी कशी जरी असली तरी पण माणसं खूप मस्त होती.
हम्म. अख्खी चाळ नाही, परत चाळ कुटुंब होतं एक.
हा, खरं खरं. नानी परत अ, कोणाकडे काय, कुठेही कोणाच्या पण घरी जावा, सुशा मावशी, खरं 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 खरं.
खायचो ते सुशा मावशी, मावशी काय तर बापरे.
पण एक आहे, त्या टायमिंगला दिनेश दादा, तुझा खूप अ, म्हणजे एक म्हणतात ना, बॉडी बिल्डिंग पण तू करायचा आणि एक म्हणतात ना की खूप अ, म्हणतात ना की भाई माझी चाळ आणि मी, मला बाकी काय माहीत नाही.
सगळे आमचे.
खूप मी मिस करतोय. आणि आपले संजू दादा पण होते.
हम्म.
ओके, संजू दादा आता मंडळात आहेत ना?
हो, लालबागचा.
Okay okay okay. आबा आणि का हा आबा कसे आहेत?
होय.
बरे आहेत ना?
बरी आहे.
ओके. खूप बरं वाटतं, कारण का तुम्ही लोकांनी त्या टायमिंगला जे गणपती उत्सव तुमच्यासमोर आम्ही अ, लहानाचे मोठे झालो आहेत आणि का ते दिवस, ते वाडीमध्ये तुम्ही ते चित्रकला करायचा आणि खूप मस्त वाटायचं हो.
होय. होय.
ते दिवस आम्ही नाही विसरू शकत. येस. बाकी काय बोलताय तुम्ही? ठीक आहे. या एक आठवणी आहेत आपल्या, की ह्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतोय की ह्या आठवणी आपल्याला लक्षात राहतील ह्याच्यासाठी.
होय.
पण म्हणतात ना, आणि अ, बाबू दादा, ताईला किती वर्ष झाली?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले ना. ताईंचा पण लय म्हणजे आईच होती ती आमची, आणि तिचा असा धाक होता ना चाळीमध्ये, खरं खरं.
हो, चाळीत दरारा होता तो.
दारा ताई आली. आज चंदाताई कुठे आहेत?
त्यांना कांदिवलीला.
कांदिवलीला ना. ओके. दादू आपला, दादूला तर अख्खी दुनिया ओळखते, लालबागच ओळखतो त्याला. ओके.
बस बस दादा.
येस. अद्विता, कशी आहेस तू बाळा?
बरी आहे.
ओके. आणि क- मी आता मला पप्पांनी दाखवलं की गणपती तुम्ही बसवता घरी, तर अ, ते तू मकर बिकर तू स्वतः बनवते? मग कोण करतं तुला मदत? तू करते ना?
हा.
ओके. आणि सांग ना अजून काय घरामध्ये काय चालतं, वातावरण कसं असतं दहा दिवस? किती दिवसाचा गणपती असतो आता?
आमचं गौरी विसर्जन.
यंदा सात दिवस होता.
सात दिवस. ओके, मस्त.
पण यांच्यापासून लहानांपासून मोठ्यांपर्यंत म्हातारे सगळेजण मिळून आम्ही अ, तयारी करतो गणपतीची.
खूप. येस. हां.
डेकोरेशनमध्ये हिने पण काय काय बनवलेले, आम्ही असं स्ट्रेट दाखवलेलं, त्यामध्ये शर्ट्स बनवले, दुसरं भाजी विकणारे असतात ना, मुळे, गाजर, फ्लॉवर वगैरे बनवायचे होते.
हां. हां.
मग तिळगुळ लावून बाजूने असं प्लास्टिक लावून अ, हिरवे फ्लॉवर बनवलेले, ते हिनेच बनवलेले आणि चित्र वगैरे रंगवले.
हां. मस्त.
म्हणजे लहानापासून मोठे.
नाही नाही, आतापासूनच ह्यांना आपण शिकवलं ना गोष्टी, त्या दाखवल्या तरच.
मुळात अ, हा, मुळात सगळं कुटुंब एकत्र येतं आणि काय मजा असते, ती धमाल असते.
येस येस येस. रितेश आणि रोहित आता तिथेच राहिले ना?
हो.
Okay okay. अ, अ, आपण अ, गणेश उत्सव बघितला, प्रत्येका घरामध्ये गणेश उत्सव असतो, काहीतरी एक सब्जेक्ट असतो, कुठला तरी एक विषय असतो. विषय कुठला असतो तर आपण एक अ, अ, मी तुम्हाला ह्या विषय एक्झॅक्ट काय आहे ना, आज मराठी माणूस म्हणजे मी जिथे जन्माला आलो तिकडचा मराठी माणूस, म्हणजे आता आपण उपनगरात जातो सगळी सगळीकडे, पण जे आत्ता जे रिअल जे चाललंय ना मुंबईमध्ये ते काय आहे, तर ह्या वेळेला आपल्या बाबूदादांनी एक स्वतःच्या थिंकिंगने एक स्क्रिप्ट लिहिलेली आहे. ती स्क्रिप्ट आणि ते गणपती बाप्पाचा तो विषय मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तुम्ही अ, अ, माझ्या डिस्क्रिप् डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कारेकरांचा विघ्नहर्ता म्हणून एक अ, त्यांचा यूट्यूब चॅनलचा पेज आहे, तर तिकडे जाऊन तुम्ही अ, ती लिंक ओपन करा. काय सब्जेक्ट आहे तो तुम्हाला कळेल, आपण त्याच्याबद्दल बोलून. मी कारेकरांचा विघ्नहर्ता म्हणून एक अ, एक चांगला थीम आणि अ, गणपती बाप्पा तुम्ही बसवता. तुम्ही एक चा मी आता जी आपण एक क्लिप बघितली, आता खूप विषय होते, अ, म्हणजे भूतकाळापासून ते आता येणाऱ्या ए आयच्या जमान्यामधला जी जे सगळं आता जे एक अ, सगळं एक वेगळाच विषय होत चाललाय, त्याच्यावरती खूप छान लिहिलं, त्याच्याबद्दल थोडक्यात सांग.
आम्ही गणपतीचे मखर पहिल्यांदा थर्माकोलचे वगैरे बनवायचो आणि थर्माकोल बंद झाल्यापासून असं काही ना काही एक वेगवेगळे विषय घेऊन यंदा हिंदी सक्ती खूप गाजलं होतं आणि मराठी माणसाचे जे काही हाल आहेत महाराष्ट्रात तो विषय मांडावा असं ठरवलं आणि आम्ही तो चार पाच दिवसात देखावा तयार केला.
हम्म. ओके, ते स्क्रिप्ट पण तू स्वतः लिहिलेलंस का?
हो, आम्हीच घरात सगळं.
Okay okay okay. स्वतःने चालवलेलं डोकं आणि कम्प्युटरने वापरलेलं डोकं, काय बोलतो आता, कारण का हे लागू होतं आताच्या घडीला.
नाही, त्यातलं मला काय फारसं ज्ञान नाही, त्यामुळे आम्ही आपलं असंच वाचून आणि इकडून तिकडून ऐकून जे काय आहे ते जमा करून केलेलं आहे.
येस, पण खूप बरं वाटलं मला ते ऐकून पण. आणि खरेखर ही परिस्थिती आपण अनुभवतोय आता, कोण कोण कुठून कुठून येऊन ह्या सगळ्या गोष्टी करतात आहे, काय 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 काय. ठीक आहे. हो, अ, लालबागच्या राजाचा उत्सव तर झालाच, पण आता नवरात्र उत्सव आलाय. या वेळेला लालबागच्या राजाच्या अ, अ, जे आपलं नवरात्र उत्सव आहे त्याचं सहासष्टावं वर्ष आहे आणि आंबे माताचा हा फोटो. आणि ह्या वर्षी नवरात्रीचे जे नऊ दिवस आहे त्याच्यामध्ये अ, जो कार्यक्रम होतो म्हणजे लहान मुलांचे डान्सपासून, तर त्याचे एक मस्त एक स्प एक पत्रक आहे, ते मी बघतो आता. हे बघा, अ, तर अ, हे बघा, हे काही अ, लालबागच्या राजाच्या जो म्हणजे दहा तारखेपासून लहान मुलांचे जे प्रोग्राम चालू होतात त्याचे नाही म्हणता म्हणता तरी हे अ, दोन ऑक्टोंबरपर्यंत हा कार्यक्रम चालू राहतो. म्हणजे बघा, आणि त्याचबरोबर हे काही मंडळाचं आपण बघतोय, अ, त्यांचे काही अ, सूचना बिचना, टर्म्स कंडिशन आहेत आणि क- या सूचना आहेत आणि लेडीजसाठी पण आहे, इकडच्या स्पर्धा पण असतात आणि खूप मस्त वाटतं हे. कारण का हे म्हणतात ना, खूप प्री प्लॅनिंग आहे आपल्या लालबागच्या राजाच्या मंडळाचं. आणि क- हे बघा, शेवटच्या पानामध्ये पण एकेरी नृत्य, खूप खूप मस्त एकदम, म्हणजे खूप प्लॅनिंगने मंडळ काम करतं. आणि ही आहे अशी स्मरणपत्रिका. मित्रांनो, मी आता घरी चाललो आहे, पण आज अ, मी आता व्ही I P gate जो आहे त्याच्या बॅक साईडला आहे आणि का इथून आता मी आता घरी चाललो आहे. आणि खूप अ, म्हणतात ना की खूप अ, जुनी माणसं भेटली, त्यांच्याशी बोललो आणि का खूप बरं वाटलं. तर उरताच मी आता हा व्हिडिओ इथे थांबवतोय. धन्यवाद.